मराठी भाषा आहे मराठीला आहे पण या ठ मराठीत काय म्हणतात मला माहिती त्याला मराठीत भौतिक म्हणतात हे सुटलं का शोक तिथे तपस्य उभी राहिल्या तर दिसतच नाही शब्दकोशामध्ये जेव्हा मी या शब्दाचा अर्थ पाहिला कधीतरी शब्दकोशात मला द्यावं लागत एकदा मला ताबड आहे शब्द बघायचा होता अगदीच्या पिढीला ताबड पडत नाही त्यामुळे हातीच्या पिढीला पत्रावर पण समजत नाही ते शब्द कोश घेऊन बसतील तर दाभड म्हणून मी पाहायला गेलो तर शब्द गेलं होतं मोठी सुई दाभड म्हणजे मोठी सुई म्हणून मी सुई शब्द पाहिला तिथं गेलं होतं छोट दाभड म्हणजे शाळा कुठं दाढासमोर दाढ कुठं शाळे ज्याला मराठीत म्हणतात सर्क्युलर डेफिनेशन अशा

तस मला यांचं जे पुस्तक आहे त्यांचं पुस्तक रजनीश राणे समोर मोठ्या अर्थ साहित्यातली माणसं बसलेली आहे म्हणजे किरण येणे आहे नारायण आपलं लाळे आहे किंवा आमचा चित्रकार वगैरे केशव कासार आहे तिकडे लाल तिकडे राजेश वगैरे बसलेले आहेत यांना सगळ्यांना माहिती आहे आणि अशा परिस्थितीमध्ये एक प्रकाशक जर लेखकाला उत्तेजन देण्यासाठी टेलिफोन करून सांगतोय की सत्तावीस तारखेला तुमच्या पुस्तकाचं प्रकाशन आहे

इतिहासात किंवा मला जेवढे ग्रंथपाल माहितीये त्यामधले सोडले तर सहवासात आहे इतरांचे ग्रंथ वाचतात पण स्वतः आपण ग्रंथ घालोय़ तपस्येने हे जाणवण हे सगळ्यात महत्वाचं आहे आणि म्हणून त्यांनी

गजल नावाचं एक पुस्तक आहे ज्याची गजल आहे त्या पहिल्या दोऱ्या असे आहेत पत्र म्हणजे कागदाचा एक तुकडा पत्र म्हणजे कागदाचा एक तुकडा पत्र म्हणजे कागदाचा एक तुकडा आता मी शिक्षक असल्यामुळे

यावेळी आपल्याला गुन्हाबद्दल राईट म्हणजे हा माझ्या काळजाचा तुकडा आहे असं म्हणते की नाही असं म्हणते का हा माझ्या मनाचा तुकडा आहे नाही हा माझ्या हृदयाचा तुकडा आहे नाही एखादा सर असतो तो काळजाच असतो हृदयात नसतो आणि काळी त्याचा अर्थ जग त्यातला जो आहे जग निरज म्हणजे पाण्यामध्ये जन्माला आले आहे कम तारी तारी तारी। काळीत म्हणजे ज्या काळामध्ये तुम्हाला एखादा सण एखादी घटना आठवते ती त्यामध्ये साठवलेली असते त्याला काळी बाकी कुणाला म्हणत नाही म्हणून काळजाचा तुकडा असं म्हटलेलं आहे आता हीच कविता वेगळ्या डिक्शनची बोलते होती डिक्शन म्हणजे उच्चार हा नाट्य आमच्या धर्म

कस काय म्हटलं आहे म्हणजे आनंदी म्हणजे काहीतरी ऐका हे वेगवेगळे उच्चार असतात ना तसं या दोन वेळी पुन्हा मी उच्चारतो म्हणजे तुम्हाला वत्र म्हणजे काहीतरी कळेल वत्र म्हणजे कागदाचा एक कागदाचं एक पत्र म्हणजे कागदाचा एक तुकडा नव्हे पत्र म्हणजे कागदाचा एक त्यामुळे जपवलेलं जास्त असत उघड केलेलं कमी असत आणि कसा काज उघड केलेलं जास्त असत आणि जपवलेलं कमी असत हे सगळे विषय आहेत ह्या पत्रावळीमध्ये या दोघांच्या पत्रांबद्दल मी बोलणारच आहे पण मला आठवलं की पहिलं पत्र कुणी दिलं असेल आपण सगळे मराठी भाषिक आहोत मराठी संस्कृती पाळतो आहोत पर्यावरण सांस्कृतिक पर्यावरण आमचं काय प्रमुख आहे आमच्या संस्कृतीची ध्येयवाक्य आहे त्याप्रमाणे आणि त्या बिंब प्रतिबिंब वादाची मला हे पुस्तक राहिल्याशिवाय आपण स्वतःला पाहू शकत नाही म्हणजे प्रतिबिंब प्रतिबिंब हे बिंबाची छाया आहे बिंबत असेल तर प्रतिंब नाही त्यामुळे हे

त्याला तत्व ज्ञान नाही सांगितली दोघांना सांगितली आणि दोघेही ग्रंथपाल आहे पण यातली होम अशी आहे की या सगळ्या पुस्तकात एकमेकाला पत्रानं उत्तर दिलेलं नाही ही उत्तर रसिकांच्या मनामध्ये छापली जाते ही उत्तर पुस्तक वाचल्यानंतर रसिक देणार आहे आणि पुढे त्यांना असं ते प्रकाशित असल्यामुळे मला असं वाटतं यांनी नंतर स्वतंत्र पुस्तक लिहावं म्हणून दोघांची वेगवेगळी हा नुसत्या आमच्या सारख्या लहान कार्यक्रमाचं निवेदन नाही करतो मोठ्या पक्षा ग्रंथपाल असल्यामुळे राज्यपाल असलेल्या त्याच निवेदन करत म्हणजे पत्र बांधल्यानंतर काय कळलं संपूर्ण त्या असेल दहा बारा वर्षांचा एक इतिहास कळला कार्यक्रमाचा इतिहास कळणं फार महत्वाचं आहे आपल्याकडे काय झालं पाहिजे का आपल्याकडे फक्त साहित्य प्रकारावरच लिहिलं कथा लिहिलं गोविता लिहिलं कादंबरी लिहिलं पण अशा अनेक विषय आहेत अनेक स्थळ आहेत अनेक काय म्हणतात त्या जागा आहेत की जिथून पुस्तके येऊ शकतात मग त्या निवेदकांची पण पुस्तकं असली पाहिजे बरोबर की नाही आणि ह्या पत्रात मला त्याच्या हे जाणवलं की अनेक लोकांचे त्यामध्ये उल्लेख आहेत तो इतिहास आपल्याला कळतो त्या कार्यक्रमाचे दणुकरण कळते त्या कार्यक्रमात काय घडले ते कळतं

वेदना आहे मी नेहमी असं म्हणतो वेदना असेल तर संवेदना जागृत होते आणि संवेदनाचं भावनेच होत तिथे एकदम निर्माण होत आणि म्हणून तिच्या सगळ्या पत्रामध्ये ग्रंथाविषयी वगैरे बोलतेच आहे कार्यक्रमाविषयी बोलते आहे नाट्यसृष्टीमध्ये ती आहे ती अभिनेत्री आहे तिने खूप अभिनय केलेला आहे त्या अभिनेत्री अभिनयाविषयी ती बोलतेच आहे ती बोलते की अंतरंगाचा जणू काही रंगमंच केलाय तिने असं बोलते अंतरंगाचा रंगमंच करणे ही माझी गोष्ट आहे आणि त्या रंगमंचामध्ये कारण नाटकाची व्याख्या माझी अशी मग गेल्या वेळेस पण सांगितली होती रंगाकडून अंतरंगाकडे जात त्याला नाटक म्हणतो हे जे अंतरंग तिचं रंगमंच म्हणून प्रेक्षकांनी पाहावं तसं रसिकाने अनुभव अशी ती पत्र आहे मला तो दोन तीन ठिकाणी काही डोळे

लक्षात घ्या लेखना तुमच्या डोळ्यासमोर त्यावेळी हा त्यांना दृश्य विसरले येणं माझी अपेक्षा करू नका आपलं पुढे काय होईल पुस्तक प्रकाशित होईल की नाही कोण विकत घेईल कुठे प्रकाशन करतील विपू बारस्त करून घेतील का आधी बाब लक्षात घ्यायचं नाही अंतरीचे धावे स्वभावे बाहेरी तरी काय पर्यावरण तुकाराम महाराजांनी सांगितलं ना ही लेखनाची व्याख्या आहे की अंतरीचे धावे

आई त्या बोलण्याकडे ना बोल लक्ष देत नाही म्हणा ही सगळ्यात मोठी वैरतो आहे सध्याच्या काळातून आई मला झालं की मोठ्या प्रमाणात मी ओढणा देतं लेखनाची व्याख्या आहे ते मोठ्या बळापणे ओढणा देते काय आहे तसं वर्णन लेखनाचं असं आहे की मी त्याला जायकत होतो तु लिही परिणामाची अपेक्षा नाही जे फार पाटील दिली चल ना पुढे मागे एक व दसवायला आत्ताच की नाही टाक ना दुसऱ्याला पडून टाकत पण तुम्हाला ठेवा म्हणजे सचिन तेंडुलकर दर्जाचा जरी खेळाडू असला तरी मॅच पूर्वी नेट प्रॅक्टिस करावी लागते याला सातत्य म्हणतात दररोज दिलं पाहिजे दिसा असं आम्हाला सांगितलेलं आहे आमच्या सगळ्या तर ते दिसामाहीतरी लिहावे या, या वर्षी तुम्हाला एक मापदंड की घ्याने तुम्हाला सांगितलं सत्तावीस तारखेपूर्वी तयार करा इथून पुढं तसं होणार नाही तुम्ही स्वतःचाच मापदंड झालं पाहिजे आणि म्हणून पुढच्या सगळ्या पुस्तकांसाठी

बघा पुढच्या वेळच लक्षात घ्या कवितेच्या प्रत्येक ओळीवर थांबता आलं पाहिजे ते सिग्नल असतात जे आपल्याला दिसत नाही कळलं नाही बाबा मोर नाचतोय तर ठीक आहे पाठव काय काय नाचत आला मोर व्हावा स्तब्ध पैसा तरी होतो स्तब्ध नाही पण जर तो, तो स्तब्ध झाला तर काय होत नाचताना मोर व्हावा

वाचनालयात आपण रसिकांनी मस्तपैकी वाचनाचा ठेक द्यावा असं मला वाटतं आणि जर राहिलेला चहा असेल तर आता कायदा हर